हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन ब्लॉग घेऊन. आज आहे सॅटरडे आणि मी आज थोडंसं लवकर उठले, म्हणजे दहा वाजता उठले आहे. उठून नंतर मी अंघोळ वगैरे केलेली आहे आणि जे जे प्रोडक्ट्स मी काल मागवले होते ते मी सगळे ट्राय केलेत आज. त्याच्यामुळे मला अंघोळीला जरा थोडासा जास्त वेळ गेला, बट मस्त मस्त स्मेल करते मी. हां, तर मग त्याच्यानंतर मी खाल्लेत पोहे, म्हणजे माझ्या मम्मीने गरम गरम बनवले होते माझ्या भावासाठी, तर म्हटलं खाऊन घेऊयात. मग मी पोहे खाल्ले आणि आता नवीन सिरीज बघायला सुरू केलेली आहे. त्याचा एक एपिसोड संपवला आहे, म्हणजे मी काल रात्री सुरू केली, पण काल रात्री मला बघता बघता अशी झोप येऊन गेली, म्हणजे लगेच झोपून जाते मी जसं काही रात्री बघायला लागले तर. म्हणून मी लवकर पण उठले आज. आणि माझं असं होतं की मला आज जरा मॉर्निंगला जायचं होतं जिमला, पण दहा वाजता उठून नंतर मग ऊन असतं, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आपण इव्हिनिंगलाच जाऊ. उद्या कदाचित आपण मॉर्निंगला जाऊ शकतो आणि उद्या गेलंच पाहिजे, कारण की माझं ऑलरेडी दोन दिवस सुट्टी झालेली आहे, त्याच्यामुळे उद्या पण आपण जाणार आहोत जिमला. उद्या सकाळी जाईन, म्हणजे आले की एकदम हेअर वॉश वगैरे करायचा असतो उद्या, तर ते करता येईल. हां, आता ना माझ्याकडे ना एक हे काय बोलतो आपण त्याला, लिप ग्लॉस आहे, जो मी खूप आधी घेतलेला होता, झुडिओमधलाच आहे, पण तो मी कधी यूजच नाही केला आहे. तर आता आपण तो यूज करूयात आणि बघूयात की तो कसा लावायचा आहे. I think तो तुम्ही लिपस्टिकवर पण लावू शकता किंवा लिप बामवर पण. आता मी सगळं घेऊन येते आणि आपण आता ते ट्राय करूयात. तर गाईज, मी फोन असा बेडवर उशीला लावून ठेवला आहे, कारण माझ्याकडे ट्रायपॉड नाही आहे. कोणीतरी मला ट्रायपॉड गिफ्ट करा. तर मी दाखवतो तुम्हाला मी काय काय आणलं आहे. एक तर टिश्यूज पुसायला वगैरे, हा तो लिप ग्लॉस आहे, ठीक आहे, म्हणजे हा खूप आधी घेतला आहे मी, एकदम ट्रान्सपरंट आहे. तर हा मी माझा रोज वापरतो तो लिप बाम आहे. आणि इथे एक लिपस्टिक आणलेली आहे जी मी वापरतच नाही. लिपस्टिक वापरणं मी कम्प्लिटली बंद केले, मी लिप बाम आणि लिप टिंटच वापरते. तर आधी आपण काय करूयात, आधी आपण डिरेक्टली हा यूज करून बघूयात की आपल्याला कसा वाटतो आहे. ठीक आहे, असं तर काय नाहीच आहे लिप्सला, पण तरी असं वाटतच नाही की मी काहीतरी लावतीये.
मला जेवढं समजतं तेवढंसं त्याला ना एक हायड्रेटिंगचा फील, म्हणजे हायड्रेट झालेत लिप्स आणि असं एक शाईन आलं आहे, म्हणजे आपण घरी वगैरे असं वापरू शकतो. ठीक आहे, लिप बाम सोबत ट्राय करूयात, कारण की हे कसं एकदम लिपचा जो ओरिजिनल कलर आहे त्याच्यासोबत असं मॅच होऊन गेलं आहे. आपण लिप बामसोबत ट्राय करूयात. एकदम ट्रान्सपरंट आहे यार. लिप बाम लावूयात. अरे यार, लिप बाम हा ऑलरेडी स्ट्रॉबेरी क्रश फ्लेवर याचा, त्याच्यामुळे ह्याला ऑलरेडी कसं पिंकिश रेडिशचा कलर आहे, त्याच्यावर लावूयात. हे लोक यात यूज करतात, म्हणजे इन्फ्लुएन्सर्स वगैरे. मला असं वाटतं की जर तुम्ही ते यूज कराल ना तर ह्याचा कलर पण ट्रान्सपरंट नाही राहणार. हां, ॲक्च्युली छान दिसते. तुम्ही असं ना लाईट कलरच्या आउटफिटसोबत खरंच हे पेअरअप करू शकता. तर आजच्यासाठी एवढंच होतं की आपण हे जे प्रोडक्ट आहे जे एवढे दिवस माझ्याकडे होतं, जे मी कधीच ट्राय केलेलं नव्हतं, ते आपण आज ट्राय केलेलं आहे. जर तुम्हाला असेच व्हिडिओज बघायचे असेल ना तर प्लीज कमेंट करून सांगा, मी असे व्हिडिओज अजूनसुद्धा बनवेन. तर गाईज तुम्ही बघू शकता ॲक्च्युलीमध्ये छान दिसतंय. तर आपण हे वेगवेगळ्या आउटफिटसोबत खरंच ट्राय करू शकतो. एकदम नॅचरल लुक येतोय. ॲक्च्युली हा ओरिजिनल सनलाईटमध्ये अजून जास्त छान दिसतंय बघा. मगाशी मी लाईटमध्ये होते किंवा म्हणजे लाईटमध्ये शूट केला त्याच्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण हे बघा किती छान दिसतंय. I think ना असे व्हिडिओज लाईटपेक्षा असं ओरिजिनल सनलाईटमध्ये शूट केले तर जास्त छान दिसतात, जसं तुम्ही बघू शकता. हे मी फक्त आतमधली लाईट बाहेर येऊ नये म्हणून पडदा असा झाकलेला आहे, पण हाय गाईज, तर आता साडेतीन होऊन गेलेत. मी जेवण केलं. जेवणात आज डाळ खिचडी होती आणि बीटरूट खाल्लं. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे, हे जे लिप ग्लॉस वगैरे जे मी लावलं होतं ते मी समथिंग बारा वाजता लावलं होतं. मला ऑलरेडी आता ऑलमोस्ट चार तास होतील, आता पावणे चार झालेत, तरीसुद्धा हे खूप हायड्रेटिंग वाटतं आहे. म्हणजे आपण फक्त लिप बाम तर लावतोच, पण लिप बाम असं आहे की थोडा फेड फेड होत जातो, पण हे नाही होते. बघा, तुम्ही रेग्युलर डेजमध्ये हे यूज करू शकता. खूपच चांगलाच रिव्ह्यू झाला आहे. तर आता मी सिरीज बघत होते थोडा वेळ. आता मला थोडी झोप येते, म्हणून मी थोडा वेळ झोपेल एक एक दीड तास, आणि मग फाईव्ह थर्टीला उठून काहीतरी खाऊन मग आपण जिमला जाऊयात. हाय गाईज, आता वाजले सहा. मी एक चांगली एक दीड तासाची झोप घेतली आहे आणि आता मी खाते आहे. इथे मी ॲपल घेतलं आहे आणि दही घेतलं आहे. तर ॲपल चॉप करून टाकलं आहे दहीसोबत. ॲज अ प्री वर्कआउट घेते आहे, कारण दुपारी आपलं जेवणमध्ये मी फक्त डाळ खिचडी खाल्ली होती. मला मगाशीच भूक लागली होती चार वाजता, पण म्हटलं जाऊ दे, नंतर पण जिमला जाताना खायचंच आहे. सो आता मी हे असं मिक्स केलेलं आहे. आता मी हे खाऊन घेते आणि मग रेडी होऊन जिमला जाऊया. तर गाईज, मी रेडी झालेले आहे जिमला जाण्यासाठी आणि धो धो पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे कधी कधी मी तयार होते तर कायनात असं काहीतरी करते की मी जाऊ नये, आणि कधी कधी कायनात तयार असते पण मला झोप आल्यामुळे मी जात नसते. पण आता एवढे कष्ट घेतलेले आहेत, प्री वर्कआउट मीलसुद्धा खाल्लेला आहे आपण, तर आपण गेलंच पाहिजे. आळस करून चालणार नाही, त्याच्यामुळे जावंच लागेल. आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आता मी ॲपल आणि दही खाल्लं ना, तर तुम्ही ॲपल आणि पीनट बटर जरी खाल्लं तर ते कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान लागतं. मी हे पुण पुण्याला असताना ट्राय केलं आहे, सो ते पण तुम्ही करू शकता. तर आता आपण चला आता जिमला जाऊया. तर गाईज, मी जस्ट जिमवरून आले आणि फ्रेश झाले, चेहरा वगैरे वॉश केला आहे आणि आज मी लेग्स मारलेत. आणि मला माहीत नाही का थोडंसं आज चक्करसारखं होत होतं, तरी मी इलेक्ट्रोलाईट घेतलं होतं किंवा खाऊन गेले होते. कसं झालं, खाल्ल्यामुळे होतं आहे.
पण ठीक आहे, पण वर्कआउट करताना अजिबात इच्छा नसते की तुम्ही वर्कआउट केलं पाहिजे. आफ्टर वर्कआउट मग ते सॅटिस्फॅक्शन भेटतं, येस केलं आहे. तर आज मी लवकर गेले होते, म्हणजे साडेसहा वाजता वगैरे गेले होते आणि माझं वर्कआउट पण झालं लवकर, कारण की गर्दी नव्हती. नंतर जेव्हा मी निघायच्या टायमिंगला खूप गर्दी वाढली होती आणि लेग्सचे कसे आपले मोजकेच असतात, त्याच्यामुळे पटापट पटापट होऊन जातं आणि जर सपोर्ट लागत असेल तर अजून लवकर होऊन जातं. मग मी ते केलं आहे. आणि आता माझा असा विचार आहे की माझ्याकडे ना एक फेस पॅक आहे, तर म्हटलं तो लावून घेऊयात. खूप आधी आणला, म्हणजे दोन तीन आठवडे, एक दोन आठवडे झालेच असतील. म्हटलं आज वेळ पण आहे तर लावून घेऊयात. तर आता मी ते फेस पॅक लावते. फेस पॅक नंतर मी अशी काहीशी दिसते आहे. आणि हा जो आहे ना हा टर्मरिक आणि नीमवाला आहे आणि हा खूपच स्ट्रॉंग आहे आणि थोडासा माझ्या स्किनला सूट पण नाही होते, म्हणून मी टेन मिनिट्स ठेवून लगेच काढून टाकणार आहे. पण एकदम स्ट्रॉंग आहे, म्हणजे नीमचा असा वास वगैरे असा प्रॉपर येतो. दहा मिनटानंतर वॉश करून घेते.
तर गाईज, मी फेस पॅक धुवून वगैरे नंतर मॉइश्चरायझर लावून ठेवलं होतं स्किनला. मग मी जेवणसुद्धा केलं आणि माझं जेवण वगैरे करून झालं आहे. माझे भाऊ पण खाल्लं आणि आता मी बसले होते बिग बॉस बघत थोडा वेळ आणि आता काहीच नाही, आता आपला हा दिवस इथेच संपतो आहे. तर आपण उद्या परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि जर तुमचे काही वेगळे सजेशन्स असतील, काही असतील की तू या टाईपचे व्हिडिओज बनव, काहीही असेल, प्लीज कमेंट करून सांगा, मी नक्की बनवेल. चला भेटूयात उद्या, बाय बाय.